नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा 30वा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे रामदासी महंत. मागच्या भागामध्ये आपण समर्थांनी जे मठ स्थापन केले त्या मठांबद्दलची माहिती समजावून घेतलेली होती. आजच्या भागामध्ये महंत कसा असावा, त्याच्या अंगी कोणते गुणविशेष असावेत हे आपण समजावून घेणार आहोत. महंत म्हणजे काय श्रोते हो? तर महंत म्हणजे मठाचा जो मठपती आहे त्याला महंत म्हटलं जायचं. बहुतेक साऱ्या मठांचे जे मठपती होते ते व्युत्पन्न होते, लोकसेवा तत्पर होते, एकनिष्ठ असेच होते. गिरीधर स्वामींनी असंख्य महंतांची नावं व त्यांचं कार्य थोडक्यात आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि पुढे त्यांनी काय म्हटलंय माहितीये? ते म्हणतात, याशिवाय आणखी किती गुप्त महंत होते ते एकट्या समर्थांनाच ठाऊक. म्हणजे नक्की आकडा त्यांना सुद्धा सांगता आलेला नाहीये. महंताला स्वतंत्रपणे शिष्य करण्याचा अधिकार असायचा. आता गावोगावी मठस्थापना तर झाली होती, त्याचं कार्य अखंड चालण्यासाठी मठाधिपती किंवा मठाचा अधिकारी आवश्यक होता. श्री समर्थांनी फार कसून परीक्षा घेऊन आपले महंत निवडले. समर्थ संप्रदायाचे नियम कडकच होते बरं का. शिष्य सुद्धा अगदी तयार होते, पण त्यातून सुद्धा महंत निवडताना अतिसूक्ष्म दृष्टी समर्थांनी बाळगली होती. दासबोधामध्ये महंत लक्षणासाठी एक अख्खा समासच समर्थांनी दिला आहे. हरिकथा निरूपण, राजकारण ही अंग तर संप्रदायाची आहेतच, परंतु महंतांना या गोष्टी लोकांमध्ये मिसळून करायच्या आहेत आणि त्यासाठीच सर्वांचं समाधान हे महंताचं प्रमुख कार्य मानलं गेलेलं आहे. अलिप्तपणा महत्वाचा हा एक गुण महंताजवळ असला पाहिजे बरं का. अरे आता येथे होता, कोठे गेला असं लोकांनी म्हटलं पाहिजे आणि अशा प्रकारे त्याचं लोकांमध्ये राहणं असलं पाहिजे. तो दुसऱ्याचं अंतःकरण जाणणारा पाहिजे, क्षमाशील पाहिजे, नीतिन्यायाने वागणारा पाहिजे. आणि म्हणूनच म्हटलं जातं, उपाधीसी विस्तारावे उपाधीत न सापडावे. त्याने बहुतांचं सोसलं पाहिजे, पण त्याला सुद्धा सीमा हवी बरं का, नाहीतर आपलंच महत्त्व राहणार नाही. ही गोष्ट सुद्धा महंतांनी ध्यानात ठेवायची आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुप्त राजकारण करायचं, पण ते गुप्तच राखलं गेलं पाहिजे आणि ते राजकारण लोकांच्या भल्यासाठी असलं पाहिजे. म्हणूनच लोक पारखून सांडावे, राजकारणे अभिमान झाडावे, असं समर्थ म्हणतात. महंतांवरती फारच मोठी जबाबदारी होती बरं का, कारण समाज त्यांच्याकडे एक आदर्श म्हणून पाहत होता. म्हणूनच महंताचं वर्तन पूर्णतः संशयरहित असायला हवं. इतरांना मायेच्या मोहातून सोडवणारा तो महंत स्वतः मात्र पूर्णतः निर्लेप असायला हवा. इथे एक उदाहरण दिलेलं आहे. नाव पाण्यात असते बरं का, परंतु नावेत पाणी असता कामा नये. म्हणजेच काय, आपण जहाजामधनं प्रवास करतो, नावेमधनं प्रवास करतो, ती नाव पाण्यामध्ये असते, परंतु त्या नावेमध्ये जर का पाणी शिरलं तर आपल्याला प्रवास करता येईल का? नाही, ती नाव जी आहे ती पाण्यामध्ये मग बुडून जाईल. अगदी त्याचप्रमाणे श्रोते हो, महंत संसारात असावा, परंतु महंतामध्ये संसार असता कामा नये. तुमच्या लक्षात येतोय हा मुद्दा? पाण्यावर तरणाऱ्या तराफ्याप्रमाणे महंत लोकात तरता असला पाहिजे, बुडता कामा नये. यासाठी सर्वत्र मध्यम क्रमाचा आणि दोन्ही टोकांचा अतिरेक त्यांनी टाळला पाहिजे आणि दोघांचा मध्यबिंदू तेवढा साधण्याचा नेमकेपणाने प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच महंतामधला अतिशय प्रमुख गुण अजून काय सांगता येईल, नेमकेपणा त्याच्याजवळ पाहिजे. त्याने कशाच्याही आहारी जाता कामा नये आणि कशातही आसक्त पण असता कामा नये. महंत हा लौकिक, लौकिक म्हणजे सूक्ष्म आणि आध्यात्मिक, लौकिक म्हणजे स्थूल आणि आध्यात्मिक म्हणजे सूक्ष्म, ह्या विद्येमध्ये पारंगत असायला हवा. हरिकथेचा महिमा समाजामध्ये वाढवण्यासाठी कीर्तन, भजन या कलांमध्ये तो तरबेज असलाच पाहिजे. त्याचबरोबर भक्ती, ज्ञान, वैराग्य सुंदर करून दाखवणाऱ्या महंताचे सारेच सुंदर हवे. मग ते त्याचं अक्षर असो किंवा त्याचं निरूपण असो. महंतांची दिनचर्या सुद्धा खूप नियमित आणि शुद्ध हवी. हा शुद्धतेचा ध्यास किंवा सुंदरतेचा ध्यास का आहे मंडळी? कारण श्री समर्थांना सारच सुंदर आणि शुद्ध लागायचं. आपण पूर्ण त्यांच्या चरित्राचा धांडोळा जर का घेतला तर आपल्याला नक्कीच जाणवतं की समर्थांनी सुंदरतेचा ध्यास घेतलेला होता, शुद्धतेचा ध्यास घेतलेला होता.
महंतांना असे नाना परीचे उपदेश करून शेवटी श्री समर्थ त्यांना सांगतायत, ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा. आता महंतांची ही जबाबदारी सांगून त्यांनी शिष्यांना काय बजावलं आहे बघा. अगदी मोजकं त्यांनी सांगितलंय, पण खूप अर्थपूर्ण आहे. ते शिष्यांना म्हणतात, महंती सुखाची नाही, येथे दुःख उदंडही. म्हणजे वा, तो महंत आहे इतकंच नाही, पण त्या महंताच्या पाठोपाठ काय काय आवश्यक आहे ते जर का पाहिलं तर ते शिष्यांना बजावतात की महंती सुखाची नाही. महंताच्या बाबतीत बोलताना ते पुढे म्हणतात की अनेक लोक उद्धटपणे वागतील तुमच्याशी, त्यांचं भलं करायला तुम्ही जाल तर उलट तुम्हालाच त्रास देतील, तुम्हाला जाणता कोणी भेटणार नाही, उलट नाना विकारांनी नाना अपसमजुतीने भारलेल्या समाजाला तुम्हाला सुधारायचं आहे, हे महंतांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, असं समर्थ अगदी त्यांना ठासून सांगतात. महंतांनी अनन्वित बोलणी ऐकून घ्यायला हवीत, मान अपमान कल्पना टाकून द्यायला हव्यात, कशाही प्रसंगामध्ये खंबीर राहायला पाहिजे, धैर्यपूर्ण राहायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे समर्थ म्हणतात महंतांसाठी, जैसे बोलणे बोलावे, जैसे बोलणे बोलावे तैसेची चालणे चालावे, मग महंत लीळा स्वभावे अंगी बाणे. किती अचूक सल्ला दिलाय बघा. आणि त्याचबरोबर ते म्हणतात, क्रिया करावी करवावी, हा सुद्धा महत्वाचा बाणा महंताकडे पाहिजे. मंडळी, समर्थांच्या मठस्थापनेचा हेतूच मुळी स्वधर्म रक्षण होता. त्या दृष्टीने महंतांना प्रत्येक गोष्टीचा जाब श्री समर्थांना द्यावा लागायचा. नेमून दिलेल्या वेळी महंत श्री समर्थांना भेटत, आपल्या कार्याचा तपशील सांगत व पुढील सूचना घेऊन मठाकडे परतत. असे भारतभर मठमहंतांचं जाळं समर्थांनी यशस्वी पद्धतीने निर्माण केलं होतं आणि ते खूप प्रचंड प्रमाणावरती कार्यान्वित होतं. आत्ताच्या भाषेत सांगायचं तर त्यांचं नेटवर्क खूप सॉलिड होतं. कुठलंही तंत्रज्ञानाचं जाळं नसताना त्यांनी स्वतःच्या कृतीमधनं महंतांचं मठांचं जाळं विणून आपले जे विचार आहेत, आपलं जे कार्य आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे, यशस्वीपणे ते राबवलेलं आहे.
कारण मंडळी, या मठांमधनं किंवा या महंतांच्या माध्यमातनं स्वधर्म रक्षण तर व्हायचंच, सामाजिक जागृती व्हायचीच, लोकांना एक विशिष्ट प्रकारचं दिशा दिग्दर्शन तर मिळायचंच, पण त्या पाठीमागचा एक सुप्त हेतू आणि गुप्त प्रयोजन असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये ह्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला काही हातभार लावता येतोय का, हे सुद्धा मठांमध्ये काम चालायचं, महंतांच्या अनुषंगाने हे सुद्धा काम चालायचं. पण तो मुद्दा आत्ता आपण बघत नाही आहोत. ज्या वेळेला आपण समर्थ रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संबंधांवरती प्रकाश टाकणार आहोत त्यावेळेला हा मुद्दा आपल्याला सविस्तर बघायचा आहे. मंडळी, आजचा आपला हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय जय रघुवीर समर्थ.